शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. मान्सूनने राज्यात सध्या मोठी विश्रांती घेतली आहे, पण हवामानात आता महत्त्वाचे बदल होण्याचे संकेत मिळत आहेत. आज चार ऑगस्ट सायंकाळचे सव्वा सहा वाजले आहेत. आज रात्री आणि उद्या राज्याच्या कोणकोणत्या भागांना पावसाची शक्यता आहे आणि कुठे हवामान कोरडे राहील याची सविस्तर आणि अचूक माहिती घेऊन मी आले आहे. चला पाहूया आजचा सविस्तर हवामान अंदाज. सर्वात आधी गेल्या चोवीस तासांत पावसाची काय स्थिती होती यावर एक नजर टाकूया. काल सकाळपासून आज सकाळपर्यंत नागपूरच्या आसपास तसेच चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या काही भागांमध्ये केवळ हलक्या पावसाने हजेरी लावली. पश्चिम विदर्भातही काही ठिकाणी हलका पाऊस झाला. कोकणात आणि घाटमाथ्यावर हलक्या सरी बरसल्या. मात्र एकंदरीत राज्याचा बराच मोठा भाग कोरडा होता आणि जो काही पाऊस झाला तो खूप कमी क्षेत्रात आणि अत्यल्प प्रमाणात होता. यामागे एक प्रमुख कारण आहे, मान्सूनचा आस असलेला पट्टा अजूनही हिमालयाच्या पायथ्याशी म्हणजेच उत्तरेकडील भागांमध्येच आहे. त्यामुळे पावसासाठी पोषक ढग उत्तरेकडेच तयार होत आहेत. पण आता एक आशेचा किरण दिसू लागला आहे. बंगालच्या उपसागरात एक चक्राकार वाऱ्यांची प्रणाली तयार झाली आहे, ज्यामुळे उंचावरील वाऱ्यांची दिशा हळूहळू बदलू लागली आहे. याचा परिणाम म्हणून दक्षिण भारतात गडगडाटी पाऊस सुरू झाला आहे आणि त्याचा काही प्रभाव आता राज्याच्या दक्षिण भागांमध्येही दिसू लागला आहे. आता सध्या काय चित्र आहे? सायंकाळच्या सुमारास सोलापूरच्या आसपास पावसाचे ढग निर्माण झाले आहेत. त्याचबरोबर साताऱ्याच्या पूर्व भागांमध्ये विशेष करून माण तालुक्यात गडगडाटी पावसाचे ढग आहेत. हा पाऊस रात्री सांगोला, मंगळवेढा, आटपाडी आणि जतच्या काही भागांमध्ये सरकण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त लातूर जिल्ह्यातही स्थानिक पातळीवर पावसाचा ढग विकसित झाला असून आसपासच्या भागात पाऊस सक्रिय आहे. गडचिरोलीच्या दक्षिण भागातही थोडा पाऊस झाला आहे. बीडमध्ये ढगाळ वातावरण असले तरी विशेष पावसाची शक्यता नाही. घाटाच्या आसपासही हलक्या ते मध्यम सरी देणारे ढग दिसत आहेत. आता पाहूया उद्याचा म्हणजेच पाच ऑगस्टचा सविस्तर अंदाज. उद्या राज्याच्या दक्षिण भागांमध्ये पावसाची शक्यता वाढत आहे. सातारा आणि सांगली कोल्हापूर जिल्ह्यांचा पूर्वेकडील भाग, सोलापूर, धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता आहे. ही शक्यता विशेष करून दक्षिण भागांमध्ये दाट आहे. गडचिरोलीच्या दक्षिण भागातही मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ आणि चंद्रपूर या ठिकाणी स्थानिक ढग तयार झाल्यास थोडा गडगडाट आणि पाऊस होऊ शकतो. मात्र एक गोष्ट लक्षात घ्या की हा पाऊस सार्वत्रिक नसेल. हा मेघगर्जनेसह होणारा पाऊस काही ठराविक ठिकाणीच होईल. मोठ्या आणि सर्वदूर पावसाचा अंदाज सध्या नाही. घाटाच्या आसपास आणि कोकणात हलक्या पावसाच्या सरी सुरू राहतील. उत्तर महाराष्ट्रात विशेषतः खानदेश पट्ट्यात पावसाची शक्यता नाही. त्याचबरोबर अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्येही विशेष पावसाचा अंदाज नाही.
आता पाहूया हवामान विभागाने यावर शिक्कामोर्तब कसं केलंय. हवामान विभागाच्या अंदाजानुसार उद्या गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव, सोलापूर आणि सांगली या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर जालना, बीड, अहमदनगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे आणि मुंबई या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलक्या मेघगर्जनेची शक्यता वर्तवण्यात आली आहे. उर्वरित जिल्ह्यांमध्ये धोक्याचा इशारा नसला तरी क्वचित ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.